सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त पॉझिटिव्ह न्यूज, मी चोवीस तास.
समिती आयोजित व भव्य रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिर याचे मुख्य आयोजक आहेत आमच्या शिवसेनेचे आळंदी शहर प्रमुख राहुलदादा चव्हाण. या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आळंदी नगरीचे नगरसेवक ज्येष्ठ नेतृत्व डी डी भोसले साहेब असेल, प्रकाश कोराडे असतील, आमचे शिवसेनेचे योगेशदादा पगडे असतील, राहुलदादा थोरवे असतील, या ठिकाणी सर्वच मंडळी, विशेष करून आज हा सर्वात श्रेष्ठ दान म्हणून आपण जे बघतो जातो असे रक्तदान शिबिर, या रक्तदान शिबिर या दरवर्षी सालबादप्रमाणे याही वर्षी गरज ज्यावेळेस आपल्याला माहीत आहे आपले कोण नातेवाईक असेल ॲक्शनमध्ये किंवा काही बऱ्याच ठिकाणी त्यांना रक्ताची आवश्यकता असते, या ठिकाणी राहुलदादांनी हेच याचं निमित्त साधून त्यांना माहीत आहे आपल्याला माणसाला सर्वात जास्त गरज लागत असताना ती रक्ताची, आणि त्याचं निमित्त साधून राहुलदादांनी मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या ठिकाणी भरपूर उत्साहित सर्व तरुण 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 तरुणी मित्रमंडळांनी सगळ्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. विशेष करून त्या रक्तदान केल्यानंतर सुद्धा प्रत्येक रक्तदात्याला या ठिकाणी काही ना काही भेटवस्तू म्हणून राहुलदादा चव्हाण मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे. विशेष म्हणजे असे उपक्रम राबवणे कमीच लोक राबवतात, असे चांगले उपक्रम राबवले निश्चितपणाने या ठिकाणी त्यांचं कार्य कौतुकप्रद आहे. डी डी भोसले साहेब, तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे राहुलदादांनी आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर निश्चितपणाने आम्ही त्यांच्या बरेच कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. हे कार्यक्रम करत असताना त्यांनी चांगले म्हणजे सेवाभावी कार्यक्रम निश्चितपणाने ते साजरे करत असतात. त्यांनी कुठलाही त्याच्यात त्यांचा मागचा उद्देश नसतो, आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो, त्या देणं लागत असल्यामुळं त्यांनी या ठिकाणी हा चांगला म्हणजे आम्ही पाहतोय चांगला उत्साहात आला. आरोग्य शिबिर तुम्ही सांगितल्याप्रमाणे क्यू म्हणजे लाईन लावून सुद्धा लोकांनी या ठिकाणी काम करत असतात. आपल्या समाजामध्ये गोरगरीब लोक भरपूर आहेत, प्रत्येकाला या ठिकाणी दवाखान्यामध्ये शरीराकडे वेळ देण्याचं लक्ष नाही किंवा काहींची आर्थिक परिस्थिती या ठिकाणी कमकुवत असल्यामुळं तुम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिर केलं. निश्चितपणाने या ठिकाणी काही भविष्यामध्ये जरी आम्हाला आमची काही गरज पडली राहुल दादा, निश्चितपणाने आम्हाला सांगा. तुमच्या ह्या कार्यक्रमाला आमच्या वतीनं निश्चितपणे शुभेच्छा असतील आणि भविष्य काळात सुद्धा तुम्ही असेच उपक्रम घेत राहा, आमची मदत घ्या. तुम्हाला या ठिकाणी निश्चित सांगतो, या ठिकाणी शिवसेनेचे आमचे सगळेच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या वतीनं मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हे पायावरी या वारकरी संतांची या सत्य संकल्पाचा दाता नारायण पूर्ण करी मनोरथ सर्व, या उक्तीप्रमाणे आज आळंदी धाम सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष आमचे सहकारी मित्र श्री राहुल शेठ ज्ञानेश्वर चव्हाण पाटील यांच्या उपक्रमातून त्यांनी दरवर्षी म्हणजे आजचं हे तिसरं वर्ष आहे असे निरनिराळे समाज उप उपयोगी कार्यक्रम ते घेतात. त्याचंच एक प्रतीक म्हणून आज सगळ्यात दानामध्ये सगळ्यात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान, आणि ते रक्तदान आणि आजची परिस्थिती महाराष्ट्रातली नाही जगातली देशातली म्हटली तरी वावगं ठरणार नाही. रक्ताचा सगळीकडेच तुटवडा आहे, त्याची गरज भागण्या भागवण्याकरता राहुल शेठनी हे अतिशय उपयुक्त असं रक्तदानाचं शिबिर व आरोग्य शिबिर या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. त्याचा हजारो नागरिकांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे आणि जे रक्तदाते आहेत त्यांना त्यांनी मोठ्या प्रमाणात बक्षीस, आकर्षक बक्षिसं पण दिलेली आहेत. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. लोकांचे क्यू लागलेले आहेत, म्हणजे रक्तदानाला पण आहेत, चष्मा दृष्टी दृष्टीहीन लोक आहेत त्यांच्या चष्म्यासाठी चष्म्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीचं आरोग्य शिबिर या ठिकाणी गरजूंसाठी केलेलं आहे. काय बोलावं आणि काय बोलू नये हेच कळत नाही या ठिकाणी. म्हणजे I have no word to express my thoughts about it, म्हणजे त्यांच्याबद्दल वर्णन करायला शब्द सुद्धा अपुरे पडतात. आणि अशा वेळेत माणसाकडे सगळे वेळ नसतो, अशा प्रसंगी त्यांच्या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आमचे सहकारी मित्र भगवान शेठ पोखरकर असतील, आमचे सहकारी मित्र प्रकाश शेठ कुराडे असतील, शिवाजीराव पगडे असतील, योगेशजी पगडे असतील, महाराज असतील, असे सगळे निरनिराळे मंडळी या ठिकाणी भेटी देऊन गेलेले आहेत, येत आहेत. आमदारांचाही फोन आला, माझ्या इथं गर्दी आहे, थोडं संपलं की मी येतोय. विलास लांडे पाटीलही म्हणलेत येतो म्हणून, असे सगळे मान्यवर या ठिकाणी येणार आहे. मी या ठिकाणी या बद्दल एवढंच सांगतो की आता आपली महाविकास आघाडी आहे, त्या महाविकास आघाडीच्या मार्फत आमचं आगामी आकर्षण म्हणजे भावी नगरसेवक म्हणून आम्ही राहुल शेठ चव्हाण यांच्याकडे बघतोय आणि आम्ही कशाचाही विचार न करता तन मन धनाने त्यांच्याबरोबर राहू हे अभिवचन या ठिकाणी देतो. कारण काय आहे, सदैव हसतमुख हा व्यक्ती आहे, सदैव कधी बघितलं तर हसतमुख आहे आणि असे लोकांच्या जर गरजा भागवणार असतील तर अजून काय पाहिजे. तर ही माऊलींना मी एवढीच नम्र विनंती करतो की अशा या युवा कार्यकर्त्याला चांगली सद्बुद्धी द्या आणि अजून ताकद मिळण्यासाठी निरोगी आयुष्य द्या. धन्यवाद.
आज या ठिकाणी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेल्या पवित्र भूमीमध्ये विशेषतः श्री आळंदी धाम सेवा समिती आयोजित हा भव्य रक्तदान शिबीर या ठिकाणी आयोजित केलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. त्या आयोजनाचं निमित्त आमचे सहकारी मित्र सन्माननीय श्री राहुल ज्ञानेश्वर चव्हाण यांचा हा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी वेदश्री तपोवन या ठिकाणी हा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय की रक्ताचा रक्ताचा तुटवडा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि याची गरज ओळखून त्यांनी आपल्या स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राहुलने हा मोठा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेनेचे तालुक्याचे नेते, आमचे सर्वांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. त्याचप्रमाणे आळंदी शहराचे आमचे नेते डी डी भोसले पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतो. भगवान शेठ पोखरकर असतील, डी डी भोसले पाटील असतील, हे दोन्ही मान्यवर ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झाले. त्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं आयोजन झाले. ज्या ज्या रक्तदात्यांनी आपला रक्तदान केलेलं आहे त्यांना या ठिकाणी राहुल शेठ चव्हाण यांनी भरभरून अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्या राहुल शेठच्या प्रती या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो. त्यांना उदंड आयुष्यासाठी शुभ चिंतितो. माऊलींनी त्यांना या पुढील काळामध्ये अशीच सद्बुद्धी देवो. समाजकार्याचा वसा आणि वारसा खऱ्या अर्थ राहुल शेट्टी या आळंदी पंचक्रोशीमध्ये घेतलेला आहे आणि एक चांगले अनेक उपक्रम त्यांच्या हातून यापूर्वी घडलेले आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा त्यांच्या हातनं असेच चांगले उपक्रम घडावेत अशी माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा उदंड आयुष्यासाठी उद्या शुभ चिंतितो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
जय महाराष्ट्र. लांबूनच ठेवायचं का ना? मी चोवीस तासवर चालू केले, चालू आहे का? मी चोवीस तासवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहतोय तपोवन या ठिकाणी नेत्र तपासणीचं आणि रक्तदान शिबिर असं भव्य दिव्य चालू आहे. आणि या ठिकाणचं आपण बघतोय सूर्य ऑप्टिकलचे श्री कुशांजी त्रिवेदी आहेत, तर ते या ठिकाणी नेत्र तपासत आहेत आणि त्यांच्या पेशंटला काही सांगत आहेत. सर, मी चोवीस तासवर आपलं स्वागत आहे. मला सांगा, आपण अनेक ठिकाणी शिबिरं केलेले आहेत, तुम्ही स्वतः डॉक्टर म्हणून एक नेत्र तपासणी पण करत आहात, तर तुम्हाला का असं वाटतं की काळाची गरज नेत्र का बरं, काय नेत्राविषयी थोडंसं आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन करा.
हल्लीचे जे जनरेशन चालू आहे, सर्वात जास्त आपण बघितलं असेल लहान मुलांमध्ये, मोठ्यांमध्ये मोबाईलचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत चाललं आहे. तर ह्यामध्ये अवेअरनेस, डोळे कोरडे पडणं, काहींना जवळचं कमी दिसणं, हे सगळे काही त्रास लोकांना होत असतात. तर हे काळाची गरज आहे. लोकांना वेळ भेटत नाही आहे, धावपळीच्या जीवनामध्ये हे आपल्याला वेळ भेटत नाही. तर ह्या माध्यमातून जवळच आप लोकांना एक कारण भेटतं की जवळ आपण डोळे चेक करून घेऊ, आपल्याला काही सिमटम्स आहेत का, आपल्याला काही दिसायचा त्रास आहे का, जवळचं कमी दिसणं, लांबचं कमी दिसणं. काही काही पेशंट आता आम्ही बघितले, काहींना मोतीबिंदू आहेत, काहींना लहान पोरांमध्ये दिसत नाही आहे, कमी वयात चष्मे लागलेले आहेत. तर ही चाचणी होणं फार गरजेचं आहे, कारण की ह्या आत्ता कळालं की पुढे जाऊन त्याचं निदान होतं, वेळेवर ट्रीटमेंट होते, तर हे गरज आहे. असं
निश्चितपणे मला सांगा, नेत्र आता हे तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्या व्याधी आहेत, पण या व्याधीपासून वाचण्यासाठी काय करावं लागेल? नेत्राची एक सा साधारणतः काय काळजी घ्यायला पाहिजे?
साधारण तरी पहिलं तर मी सांगेल लहान मुलांसाठी की त्यांना कमीत कमीत मोबाईलचा वापर कमी करावा, चांगली झोप घ्यावी, चांगलं न्यूट्रिशन. हल्ली न्यूट्रिशन फार गरजेचं आहे डोळ्यांसाठी. सर्वात मेन आहे आहार. आहार ह्यासाठी चांगला आहे की सकाळी उठल्यावर टाईमवर ब्रेकफास्ट करा. ब्रेकफास्ट केल्यानंतर चांगल्या हिरव्या पालेभाज्या खा, सलाड खा, गाजर खा, बाहेरचं फास्ट फूड कमी करा आणि मोबाईलचं तुम्ही ब्राईटनेस कमी ठेवा, मोबाईलचा वापर करण्यास फार कमी वापर करा. मोबाईलचा तुम्ही जवळ वापर करत असेल तर त्यामध्ये तुम्ही एक निदान गॅप ठेवा, दोन दोन तासांनी थोडंसं तुम्ही गॅप घ्या, डोळ्यांच्या बाहेर जावा, निसर्गाकडे पहा, डोळ्यांचे पापण्या ब्लिंकिंग करा, जास्त प्रमाणात ब्लिंक करा. ब्लिंक केल्याने आपल्या डोळ्यांना केअर सप्लाय होतो आहे. आणि दरवर्षी तुम्ही एक एक चांगल्या कुठे ऑप्टोमेट्रीकडं किंवा डोळ्यांच्या दवाखान्यात जाऊन डोळे चेक करणं गरजेचं आहे. ठीक.
निश्चितपणे डोळ्याविषयी डॉक्टरांनी आपल्याला बरेचसे काही सुविधा आणि उपाय सांगितलेले आहेत, ते तुम्ही सर्वसाधारणपणे करू शकता. नेत्राची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितपणे तुम्हाला जे काही होणारे नेत्राचे त्रास आहेत ते कमी होतील. आणि आजच्या या नेत्र तपासणीच्या निमित्तानं आपण नेत्राविषयी खूप माहिती घेतली, त्याबद्दल डॉक्टरांचं धन्यवाद.
ही लोकांना दृष्टी देण्याचं काम करताय. हा.
पॉझिटिव्ह न्यूज म्हणजे मी चोवीस तास.
मी चोवीस तास.